संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
खंडणी प्रकरणी दोन आरोपी अटकेत. पंधरा लाखांची मागणी, पाच पूर्णांक ऐंशी शतांश लाखांचा मुद्देमाल जप्त. येथील पंचतारांकित एमआयडीसी परिसरात वैद्यकीय उपकरण पुरवठादाराकडून खंडणीची मागणी केली. खंडणीची रक्कम स्वीकारणाऱ्या दोन आरोपींना कागल पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. जयराज भीमराव कोळी, वय त्रेचाळीस, नेहरू नगर, कोल्हापूर व युवराज मारुती खराडे, हर्ष रेसिडेन्सी, उचगाव, तालुका करवीर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कारवाई जून चोवीस रोजी पहाटे रात्रीचा एक वाजून बारा मिनिटे वाजता करण्यात आली. फिर्यादी अजिंक्य अनिल पाटील, वय एकतीस, कळंबा, करवीर हे व्यवसायाने वैद्यकीय उपकरण पुरवठादार आहेत. त्यांच्या पत्नीने सन दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान सीपीआर हॉस्पिटलमध्ये एम डी डॉक्टर म्हणून काम पाहिले होते. आरोपी जयराज कोळी यांनी फिर्यादी व त्यांच्या पत्नीच्या नावे वारंवार खोटे अर्ज करून त्रास देण्यास सुरुवात केली होती. हा त्रास थांबवण्यासाठी त्यांनी फिर्यादीकडे खंडणीची मागणी केली. याबाबत आरोपी कोळी याने त्याच्या मित्राच्या आरोपी युवराज खराडे यांच्या संगनमताने फिर्यादीकडे तब्बल वीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती. अखेर फिर्यादी व आरोपी यांच्यात पंधरा लाख रुपये देण्याचे ठरले. जून तेवीस रोजी रात्री सकाळचे आठ वाजून तीस मिनिटे वाजता कागल एमआयडीसी परिसरात लक्ष्मी टेकडीजवळील पेट्रोल पंपाजवळ ठरल्याप्रमाणे ही रक्कम आरोपींना देण्यात आली. फिर्यादी अजिंक्य पाटील यांनी त्वरित पोलिसांकडे तक्रार दाखल केली. कागल पोलीस ठाण्यात ही तक्रार जून चोवीस रोजी नोंदवण्यात आला. पोलिसांनी तत्काळ सापळा रचून दोघा आरोपींना अटक केली. जप्त मुद्देमाल खालीलप्रमाणे: रोख रक्कम तीस हजार रुपये, पाचशे रुपयांच्या साठ नोटा, बनावट नोटांचे पंधरा बंडल, लहान मुलांच्या खेळण्यात वापरल्या जाणाऱ्या नोटा, तीन मोबाईल हँडसेट सॅमसंग व रेडमी कंपनीचे, व्ही I आणि जिओ कंपनीचे सिम कार्ड, पांढऱ्या रंगाची Toyota Etios car M H एक चार डी एन आठ दोन चार पाच, किंमत पाच लाख रुपये. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे पाच लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कागल पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार रमेश डोईफोडे करीत आहेत. या कारवाईमुळे व्यावसायिकांना धमकावून खंडणी मागणाऱ्या टोळक्यांना चपराक बसली आहे.